आता तरी कडाक्याची थंडी अनुभवायला मिळणार असं वाटत असतानाच परत एकदा हवामानामध्ये बदल घडून आलेला आहे. संपूर्ण राज्यभर सध्या ढगाळ हवामान आहे. काही ठिकाणी हलका तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळतोय. ढगाळ हवामानामुळे थंडी कमी झालेली आहे आणि पुढचे दोन तीन दिवस असंच राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला दिसतोय. आता बघा, काही ठिकाणी जोरात पाऊस पडण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आलेली आहे. येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पण या अवकाळी पावसाचं नेमकं कारण काय आहे, राज्यामध्ये कुठे कुठे हा पाऊस पडू शकतो, यासोबतच या पावसाचा शेतीवरती काय परिणाम होईल हे आज आपण सविस्तरमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्र आणि देशातील अनेक भागामध्ये सध्या ढगाळ हवामान आहे. राज्यातील विविध भागामध्ये तर आज पाऊस सुद्धा पडताना दिसतोय आणि नाशिक, नगर, संभाजीनगर, जालना, जळगाव, सातारा या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रामध्ये काही तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे, तर विदर्भ आणि कोकणामध्ये पाऊस पडण्याची शक्यता नाही असं हवामान विभागाने म्हटलेलं आहे. जिल्हानिहाय जर का बोलायचं म्हटलं तर गेल्या चोवीस तासामध्ये सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे आणि रायगड जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे आणि गेल्या काही दिवसांपासून तमिळनाडू आणि विशेषतः चेन्नईमध्ये मुसळधार पाऊस होऊन तिथलं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. मागे ज्यावेळेस मिचॉंग चक्रीवादळ आलेलं होतं तेव्हा चेन्नईमध्ये चोवीस तासामध्ये जवळपास चारशे मिलीमीटर पाऊस पडलेला होता. यावेळेस तितका पाऊस काही पडणार नाही, पण दोनशे मिलीमीटरच्या आसपास पाऊस पडू शकतो असं हवामान विभागाने म्हटलेलं आहे आणि त्याच्यामुळे चेन्नई परत एकदा चोकअप होऊ शकते असं सुद्धा सांगितलं जातंय. आता मान्सून संपल्यानंतरही हा वारंवार पाऊस का होतोय हा प्रश्न खूप साऱ्या जणांनी पडलेला असेल. तर सध्या पडत असलेला पाऊस हा वेस्टर्न डिस्टर्बन्सेस आणि ईस्टर्ली याच्यामुळे होत असल्याचं सांगितलं जात आहे. आता हे वेस्टर्न डिस्टर्बन्सेस जे आहेत हे एका प्रकारचं वादळ आहे जे भूमध्य समुद्र, ज्याला मेडिटेरियन सी म्हणतात, आणि कॅस्पियन समुद्र जो आहे त्या ठिकाणी तयार होतं आणि हे वाहत वाहत भारताच्या दिशेने येतं. पावसाळ्याच्या व्यतिरिक्त उत्तर आणि पश्चिम भारतात जो पाऊस होतो तो या वेस्टर्न डिस्टर्बन्सेसमुळे होतो. आता या वेस्टर्न डिस्टर्बन्सेसची एक शाखा ही खूपच दक्षिणेकडे जर का आली तर महाराष्ट्र, गुजरात या पट्ट्यामध्ये सुद्धा पाऊस पडताना आपल्याला दिसतो, ज्याचा रब्बी हंगामातील पिकांना फायदा होतो. आणि प्रत्येक वेळेसच हे वेस्टर्न डिस्टर्बन्सेस चांगले असतीलच असं नाहीये. भरपूर वेळा या वेस्टर्न डिस्टर्बन्सेसमुळं आपल्या इथं मोठ्या प्रमाणामध्ये गारपीट झालेली सुद्धा दिसून आलेली आहे, गारांचा पाऊस पडल्याचं दिसून आलेलं आहे आणि त्याच्यामुळं याचे चांगले आणि वाईट अशा दोन्ही पद्धतीचे फायदे आहेत. वेस्टर्न डिस्टर्बन्सेस अधिक सविस्तरमध्ये जर का जाणून घ्यायचे असतील तर आपण असं म्हणू शकतो की कर्कवृत्त जे आहे आपल्या इथं त्या ठिकाणी हे वेस्टर्न डिस्टर्बन्सेस जास्त विकसित होतात, उष्णकटिबंधामध्ये ते विकसित होत नाहीत. म्हणूनच त्यांना मध्य अक्षांश वादळे किंवा अतिरिक्त उष्णकटिबंधीय वादळं सुद्धा म्हणतात. यांना हिवाळी वादळे आणि हिमवादळे देखील म्हणतात. आणि या पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहणाऱ्या प्रणाली आहेत, म्हणजे पश्चिमेकडे जिथे मी मगाशी म्हटलं तुम्हाला जिथे मेडिटेरियन सी आहे, भूमध्य समुद्र, कॅस्पियन समुद्र, तिथून ते वाहत येतात, सोबत येताना बाष्प घेऊन येतात आणि म्हणून त्यांच्यामुळे आपल्या इथं हिवाळ्याच्या दिवसामध्ये पाऊस पडतो. आता वेस्टर्न डिस्टर्बन्सेस ही कमी दाबाची प्रणाली अटलांटिक महासागर आणि युरोपजवळ मध्य अक्षांश जो प्रदेश आहे त्या ठिकाणी उद्भवते. भूमध्य समुद्रावरती सामान्यतः कमी दाब तयार होतो आणि तो भूमध्य सागरातून ओलावा घेऊन, बाष्प घेऊन भारतामध्ये प्रवेश करतो. आता हे बाष्पाने भरलेले वेस्टर्न डिस्टर्बन्सेस अखेरीस हिमालयाच्या पलीकडे येतात आणि मग या ठिकाणी पाऊस पडल्याचं आपल्याला दिसून येतं. या वेस्टर्न डिस्टर्बन्सेसमुळं पाऊस जो पडतो तो असमान पद्धतीने पडतो. पण मगाशी मी म्हणलं तसं रब्बी हंगामामध्ये जी पिकं घेतली जातात त्यांच्यासाठी त्यातल्या त्यात गव्हासाठी हा पाऊस खूप चांगला असतो. पश्चिम हा शब्द इथे यासाठी म्हटलं जातं किंवा वेस्टर्न यासाठी म्हटलं जातं कारण की हे वारे पश्चिमेकडून येतात, पश्चिम दिशेला यांचा उगम आहे, म्हणून वेस्टर्न या ठिकाणी शब्द वापरलेला आहे. आता या वेस्टर्न डिस्टर्बन्सेसचा प्रभाव जर का आपण बघितलं तर संपूर्ण उत्तर भारत, पश्चिम भारत जो आहे जिथे हिवाळा आहे त्या ठिकाणी याचा प्रभाव दिसून येतो. आता ज्यावेळेस वेस्टर्न डिस्टर्बन्सेस असतात त्यावेळेस सामान्यतः ढगाळ परिस्थिती निर्माण होते. आपल्या इथं जो काही एकूण पाऊस पडतो याच्यातील पाच ते दहा टक्के पाऊस हा वेस्टर्न डिस्टर्बन्सेसमुळे पडतो. हिवाळ्यामध्ये या वाऱ्यांमुळे सखल भागामध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस पडतो, तर भारतीय उपखंडातील डोंगराळ भागामध्ये जोरदार हिमवृष्टी याच्यामुळेच होते. पावसाळ्यामध्ये वेस्टर्न डिस्टर्बन्सेस जे आहेत त्याच्यामुळे कधी काळे ढग दाटून येतात आणि मुसळधार पाऊस पडतो. आणि जर का हे वेस्टर्न डिस्टर्बन्सेस जे आहेत हे जर का कमकुवत असतील तर उत्तर भारतातील पीक अपयश जे आहे आणि पाण्याची जी एकूण समस्या आहे त्याच्यासाठी त्याला जबाबदार धरलं जातं. मजबूत ज्यावेळेस वेस्टर्न डिस्टर्बन्स असतो त्यावेळेस शेतकरी आणि एकूण सरकार जे आहे या सगळ्यांसाठीच आनंदाचं वातावरण असतं आणि पाण्यासंदर्भातल्या ज्या खूप साऱ्या समस्या आहेत त्या टाळण्यास याच्यामुळे मदत होते. आता मी मगाशी म्हणलं तसं सध्या तमिळनाडूच्या आसपास तिथे साऊथ ईस्ट विंड्स आणि जर का नॉर्थ ईस्ट विंड्स बघितल्या, साऊथकडून येणारे आणि पूर्वेकडे जाणारे वारे आणि नॉर्थकडून येणारे आणि पूर्वेकडून जाणारे वारे जे आहेत हे दोन्हीही एकत्रित येऊन मिळालेले आहेत आणि त्याच्यामुळे तिथला जो बंगालचा उपसागर आहे इथे चक्रीय परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये याचं चक्रीवादळात रूपांतर होतंय की नाही हे आपल्याला समजेलच, पण महाराष्ट्रापुरतं जर का बोलायचं म्हटलं तर आपल्या इथं सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, रायगड इथे पाऊस होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. कोकणामध्ये जरी पाऊस पडणार नाही असं म्हटलं जात असलं तरी सुद्धा आंबा आणि काजू याच्या उत्पादनावरती परिणाम होऊ शकतो. सध्या आंबे जे आहे ते मोहर किंवा त्याच्या पलीकडच्या टप्प्यामध्ये आहेत. जर का पाऊस पडला आणि त्यातल्या त्यात जर का गारपीट झाली तर याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊ शकतं. यासोबत द्राक्ष पिकाला सुद्धा याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊ शकते. आता ज्या ठिकाणी म्हणजे हरभरा जो आहे, हरभरा जिथे यायला सुरुवात झालेली आहे म्हणजे धाटामध्ये आलेला आहे किंवा गव्हाचं पीक जे आहे ते सुद्धा आता चांगल्या सुस्थितीत आहे, तिथे या पावसामुळे निश्चितपणे फायदा होऊ शकतो. पण पावसाची इंटेन्सिटी किती आहे याच्यावरती हे सर्व काही अवलंबून असणार आहे. या ढगाळ हवामानामुळं सध्या तरी थंडी कमी झालेली आपल्याला दिसते. पाऊस पडल्यानंतर थंडी निश्चितपणे वाढू शकते, पण जिथे फक्त आणि फक्त ढगाळ हवामान आहे तिथे थंडी कमी होऊ शकते. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये हवामान विभागानं येलो अलर्ट सुद्धा दिलेला आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये ढगाळ आकाशासह तुरळक ठिकाणी विजांसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. येणारे दोन दिवस महत्त्वाचे आहेत. आता शेती संदर्भात फवारणी करावी किंवा नाही, पाणी द्यावं किंवा नाही, किंवा इतर जर का तुमच्या काही शंका असतील तर त्या शंकांच्या संदर्भात तुम्ही तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेऊनच पुढील योग्य ती कार्यवाही करणं अपेक्षित आहे. सध्याच्या या पावसामुळं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल का, हा एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतोय. तर तसं काही होईल असं सध्या तरी वाटत नाहीये असं या क्षेत्रातले तज्ज्ञ म्हणतायत. कारण की मुसळधार पावसाची शक्यता जरी असली तरी ती फार तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. पण ढगाळ वातावरणामध्ये कीड पडते म्हणून योग्य ती पावलं उचलणं गरजेचं आहे, कारण की शेतीसाठी ही कीड किंवा शेतीतील पिकांसाठी ही कीड बिलकुल चांगली नाही. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.